संपूर्ण भारत देशातील गलाई बांधवांचे एकमात्र संघटन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन भव्य सत्कार समारंभ सोहळा गुरुवार दिनांक 7/3/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित केला आहे. माननीय अनिल शेठ पाटील, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, माननीय अक्षय शेठ अर्जुन गोल्डन मॅन, तेलंगणा राज्य अध्यक्ष, माननीय सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त, मुंबई आधारस्तंभ, माननीय नंदू शेठ अर्जुन, युवा उद्योजक. भव्य सत्कार समारंभ सोहळा. कार्यक्रम स्थळ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, सांगली. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा भव्य लावण्यांचा कार्यक्रम सायंकाळी 7 वाजता. कार्यक्रम स्थळ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, सांगली. नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विटा बसस्थानकावर मोबाईल बंद, पोरं बसली बाकावरच अभ्यास करत, टवाळखोरांना पोलिसांची अद्दल.
पोलीस स्टेशनच्या अंडर ST stand विटा येथे काही तक्रारी सामान्य नागरिकांच्या आल्या होत्या की गर्दी होते आणि चोरीचे प्रमाण वाढलेले आहे. तरुण मुलं, शाळेतले, कॉलेजची मुलं येऊन हुल्लडबाजी करतायत, मुलींची छेडछाड करतायत. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशन विटाने दखल घेऊन माननीय SDPO Vita Vipul Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यामध्ये निर्भया पथक, त्याचे API Waghmode madam आणि जुमळे मॅडम, उदय सावंत हवालदार आणि PC माळी यांच्या पथकाने तिथे वेळोवेळी व्हिजिट देऊन त्याबरोबर आपल्या विटाचे पोलीस मित्र श्री सिराज शिकलकर आणि त्याचबरोबर महिला होमगार्ड यादगिरे, गायकवाड आणि भूमकर या सर्व टीमने खूप मेहनत घेऊन तिथे एक ST स्टँडवर शिस्त निर्माण केलेली आहे. STमध्ये येताना जे रांगेमध्ये लोकांना प्रवेश दिला जातो त्यामुळे चोऱ्यांचं प्रमाण कमी झालं आहे. त्याच्याबरोबर मुलांना जे हुल्लडबाजी होती ती कंट्रोलमध्ये झाली आणि आता मुलं तिथे कुठल्याही प्रकारे असे हुल्लडबाजी करत नाहीत. याचबरोबर पोलीस स्टेशन विटानेसुद्धा ह्या भागामध्ये चेन स्नॅचिंगचा एक प्रकार उघडकीस आणला, त्यामुळे त्या भागामध्ये आता शांतता आहे. त्याचबरोबर मी व्यापारी लोकांना आवाहन करतो, अशा पद्धतीचं आपल्या दुकानापुढे काय गर्दी झाली असेल किंवा मुलं हुल्लडबाजी करत असतील तर पोलीस स्टेशनला किंवा 112ला जरूर डायल करा, ज्याच्यामुळे आम्ही तत्पर कारवाई करू आणि जे काही आपले जे काही शंका आहेत किंवा काही घटना आहेत त्याला वेळीच आळा घालू. धन्यवाद.
कारण आमचं काम स्टँडवरती 90% काम असतं. ज्यावेळेस आम्ही स्टँडवरती फिरत असतो त्यावेळेस जास्त करून प्रवाशाशी, विद्यार्थ्यांशी किंबहुना ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संबंध येतो. पहिलं स्टँडवरती मुलांचं जरा थोडासा अनागोंधळ व्हायचा, गोंधळ उडायचा आणि त्यांचं लक्ष जास्तीत जास्त मोबाईल किंवा इकडे तिकडे फिरण्यात होतं. पण ह्या 4-5 महिन्यापासून काय आले, शिराज शिकलगार भाई ह्या बसस्थानकावरती सकाळी मला वाटते 8, 8:30पासून संध्याकाळी 5, 5:30 ते 6पर्यंत, म्हणजे सर्व बस जाईपर्यंत इथं ते काम करतात. हातात त्यांच्या माईक असतो. ह्या माईकवरून ते मुलांना बऱ्यापैकी गाईडलाईन करतात आणि मुलांना चांगली गाईडलाईन देतात. पहिली मुलं मोबाईल खेळत बसायची बस स्टँडवर बसून, पण आज काही मुलं अभ्यास करताना दिसतात.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.